आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
विद्यामंदिर गणेशवाडी माळ शाळेच्या इयत्ता सातवीचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. नव्या युगात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षमता अंगीकारल्या पाहिजेत. विद्यार्थी दशेचा काळ हा भावी जीवनाचा पाया असतो. विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञानाच्या मागे न लागता चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विविध अभ्यासक्रमांमध्ये अनेकोत्तम संधी उपलब्ध आहेत. प्रयत्नशीलता, दृढता आणि संयम हीच यशाची त्रिसूत्री आहे. स्वअर्जित निश्चयाची प्रेरणा चिरंतन राहते, असे प्रतिपादन युवा कवी दर्शन वडेर यांनी याप्रसंगी केले. यावेळी गणेशवाडी विद्यामंदिर माळ शाळेच्या इयत्ता सातवीच्या निरोप समारंभात ते व्याख्याते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रमेश खटावे हे होते. प्रारंभी सरस्वती पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक आर वाय पानारी यांनी स्वागत केले. वर्गशिक्षक बाबासाहेब पुजारी यांनी प्रास्ताविक केले. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांकडून प्रशालेसाठी भेटवस्तू प्रदान सोहळा पार पडला. या प्रसंगी गजानन मांजरे, माधुरी भुशिंगे यांच्यासह विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा वैष्णवी बिरनाळे, उपाध्यक्षा आरती साळुंखे, राजाराम बिरनाळे, राहुल कोळेकर, आसमा जमादार, शोभा कोळी, सौ गोरवाडे, सौ बेलंके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिक्षक श्रीयुत कुसनाळे सर, श्रीयुत शिवाजी शिंदे सर, सौ Kavita Shinde madam, Shri Pradhane sir, Shri Awale sir, Shri Kamble sir, सौ कोळी मॅडम, सौ कुंभार मॅडम, सौ मकानदार मॅडम व सर्व विद्यार्थी, पालक यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.